जर मुलांचे पालक हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी थोडंसं मन घट्ट करून हा व्हिडिओ पाहावा आणि मुलांनीसुद्धा या व्हिडिओमधून काय बोध घ्यायचा ते घ्यावा. हे मी एवढ्यासाठीच सांगतोय की काय सांगावं, कदाचित आपल्यासुद्धा पोटी असा एखादा हिरा जन्माला आला असेल तर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मी ज्या मुलाबद्दल सांगणार आहे त्या मुलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. एका काकांनी मला मेसेज केला आहे आणि त्या मॅसेजमध्ये ते मला सांगतायत की रोहित, मला 3 मुली आणि नवसाने झालेला एक मुलगा, 1 एकर कोरडवाहू जमीन आणि एका सहकारी बँकेमध्ये मी क्लर्कची नोकरी करत होतो. मुलाला शिकता यावं, मुलाला शिक्षण घेता यावं म्हणून मी मुलींची अगदी कमी वयामध्ये लग्न करून टाकली. ती लग्न करत असताना सुद्धा माझी खूप दमछाक झाली, कारण जेमतेम मला पगार, त्या पगारामध्ये मला 5 माणसांचं बघावं लागायचं आणि त्यातच मुलांचं शिक्षण. हे सगळं करत असताना मी नेहमीच माझ्या मुला आणि मुलींमध्ये दुजाभाव केला, कारण मुलगा हा माझा लाडका होता, अगदी वंशाचा दिवा होता आणि तो नवसाने झालेला आम्हाला होता. म्हणून प्रसंगी माझ्या मुली हुशार असताना सुद्धा अगदी 16-17 एजमध्ये त्यांची मी लग्न करून दिली, कारण आम्हाला कुठेतरी असं वाटत होतं की आमचा मुलगा पुढे मोठा होईल आणि आम्ही जे काही त्याच्यासाठी करत आहोत त्याचे कुठेतरी मोठं काहीतरी यश मिळवून आमचं पांग तो फेडेल. 2012 सालची गोष्ट आहे. मुलगा मोठा झाला, मुलगा ग्रॅज्युएट झाला. अभ्यासामध्ये तो जेमतेमच होता, असा फारसा हुशार नव्हता. मुलगा मला म्हटला की पप्पा, मला MPSC करायचे आहे आणि MPSC करण्यासाठी मला पुण्याला जायचं आहे. त्यावेळी मी त्याला काही गोष्टी पटवून सांगितल्या की राजा, आपल्याला 1 एकरच जमीन आहे, त्या जमिनीमध्ये जमीन फारशी पिकाऊ पण नाही आहे आणि मला जो काही पगार येतो त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबाचा सर्व उदरनिर्वाह करावा लागतो. त्यामुळे तुला पुण्याला घालवावं किंवा तुझ्यावरती तेवढा खर्च करावा इतपत माझी तरी काही ऐपत नाही आहे. परंतु मुलाने जवळपास 6 महिने अबोला धरला आणि काही केल्यानं त्यानं माझं ऐकलंच नाही. शेवटी बापाचं काळीज, म्हणून मग मी मुलाला MPSC करण्यासाठी पुण्याला पाठवण्याचा निर्णय घेतला.
2012 साली मुलगा माझा पुण्यामध्ये आला. इथे आल्यानंतर अभ्यास करू लागला. आम्ही इकडे ॲडजस्टमेंट करायला चालू केली. कधी कुठला सण साजरा केला नाही, कधी कुठला उत्सव साजरा केला नाही, कधी नवीन कपडे घेतले नाहीत, का कधी घरामध्ये गोडधोड केलं नाही. त्याचं कारण एकच होतं की मुलाला 6-7 हजार रुपये महिन्याकाठी पाठवावे लागायचे आणि उरलेल्या पैशामध्ये आमचा उदरनिर्वाह होत होता. 2012 गेलं, 13 गेलं, 14 गेलं, 3 वर्ष झाले. मी मुलाला विचारत होतो की कुठेपर्यंत आलं आहे तुझं, अजून किती दिवस लागणार आहेत? त्यावेळी अजून एक वर्ष, अजून एक वर्ष करत करत त्याने 2015-16 उजाडलं. 16मध्ये पुण्यामध्ये एका मुलगीबरोबर त्याचे काहीतरी संबंध झाले. त्याच्यामध्ये मला पोलीस स्टेशनची पायरीसुद्धा चढावी लागली. त्यावेळी लाख 1.5 लाख रुपये तिथे देऊन ते प्रकरण मला मिटवावं लागलं. त्याच्यानंतर त्याला आम्ही घरी यायची विनंती केली, पण तो घरी यायला काही तयार नाही. नाही म्हटलं, मी पुण्यात राहूनच स्टडी करणार आहे. म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर तू कर. 2020मध्ये कोरोना आला आणि जसा कोरोना आला तसं नाईलाजानं त्याला घरी यावं लागलं. आम्हाला आशा होती की आता जवळपास 7-8 वर्ष झाली होती, जे काही मला शेतजमीन होती 1 एकर, त्याच्यावरती सुद्धा कर्ज काढलं होतं, कारण याला कुठेतरी पैसे कमी पडायला नकोत म्हणून. आम्हाला वाटलं होतं मुलगा आता थोडंफार वयाने खूप मोठा झाला आहे, थोडाफार आम्हाला आता हातभार लावेल, काहीतरी इथंच कामधंदा छोटा मोठा करेल. पण तसं काही झालं नाही. माझ्या परीक्षेची तारीख कधीही येऊ शकते म्हणून मित्राच्या घरी जाऊन दिवस दिवसभर झोपायचा आणि 5-6 वाजता क्रिकेट खेळायला जायचा. असं त्यानं जवळपास कोरोनामध्ये वर्षभर घालवलं. 2021ला कोरोना गेल्यानंतर पुन्हा त्याने हट्ट धरला की मला पुण्याला जायचं आहे. त्यावेळी मात्र मी ठामपणे सांगून टाकलं की आता माझ्याच्याने काही जमणार नाही, मला काही पैसे द्यायला जमणार नाहीत, तुला जायचं असेल तर तुझ्या हिमतीवरती तू जा. त्याने परत घरी भांडण काढलं आणि जे 1 एकर शेतजमीन आहे ती तुम्ही विका आणि मला पैसे द्या म्हणून माझ्यासोबत भांडण काढू लागला. ऑलरेडी त्याच्यावरती कर्ज काढलं होतं, पुन्हा त्याच्यावरती लाख 1.5 लाख रुपये उचलले आणि पुन्हा त्याला मी पुण्याला पाठवलं. 2022मध्ये त्याने पुण्यामध्ये एका मुलीसोबत प्रेमविवाह केला, कोर्ट मॅरेज केलं. 6 महिन्यानंतर आम्हाला त्याने बोलवून घेतलं पुण्यामध्ये आणि आम्हाला सांगितलं की आता मी लग्न केलं आहे आणि मी माझ्या बायकोसोबत इथं पुण्यामध्येच राहणार आहे.
थोडंसं वाईट वाटलं, कारण आम्ही नवरा बायकोनी त्याला लहानाचं मोठं करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींचा त्याग केला होता, काय काय सहन केलं होतं ते फक्त आम्हालाच माहिती होतं. परंतु आमच्या मुलाला मात्र त्याची अजिबात जाणीव नव्हती, आमची अजिबात कणाव नव्हती. 2023 गेलं, 24 गेलं आणि थोड्या दिवसांपूर्वीच महसूल सहाय्यकचा क्लर्कचा MPSCचा निकाल लागला, ज्याच्यामध्ये 7,000 जागा होत्या. त्याच्यामधून त्याचं महसूल सहाय्यकपदी आत्ता सिलेक्शन झालं. 2012ला अभ्यास चालू केला होता, 13 वर्ष लागली. आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला असं वाटलं की आता आमचं पांग फिटले, आम्ही ज्या काही त्रासातून जातोय त्या त्रासातून आता आम्हाला मुक्ती मिळाली, आमच्या पोराने करून दाखवलं आणि आता मस्तपैकी आम्ही नवरा बायको पोराजवळ राहायला जाऊ. मुलाला शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. मुलगा म्हणतोय की तुम्ही माझ्यासाठी काय केलं? जे इतर आईवडील आपल्या मुलासाठी करतायत तेच केलं, याच्यापेक्षा तुम्ही वेगळं काय केलं? आणि आता म्हणतोय तुमचं तुम्ही कसं राहायचं तसं राहावा, तुम्हाला कसं करायचं तसं करा, मी इकडे पुण्यामध्ये राहणार. अक्षरशः त्याने नंबर दिला होता मला, मी त्यांना फोन केला. बिचारे खूप रडत होते. जास्त काही बोलणार नाही. त्या मुलाला मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते, मित्रा, तुझ्या थकलेल्या दमलेल्या बापाने विनंती केली आहे की माझ्या मुलाचं नाव घेऊ नका म्हणून, म्हणून मी तुझं नाव घेणं टाळतोय. पण राग मानू नको, वंशाचा दिवा या नावाला आणि पुत्र या नावाला अक्षरशः कलंक आहेस तू, कलंक. तुमच्यासारख्या शिकलेल्या लोकांमुळेच आज आपल्या देशामध्ये लाखो वृद्धाश्रम नवीन तयार होतात. अरे तू महसूल सहाय्यक झालायस, तू क्लर्क झालायस, तू IAS जरी झालास ना तरी त्या पोस्टला काडीची किंमत नाही, कारण तुला तुझ्या आयुष्यामध्ये आईवडिलांचं महत्त्व कळत नाहीये. ज्या आईवडिलांनी तुला लहानाचं मोठं करत असताना अनेक अपेक्षा कधी ठेवल्याच नाहीत, अनेक संघर्षांना सामोरे गेले, अनेक वेळा त्यांनी ॲडजस्टमेंट केले, परिणामी ते उपाशी झोपले, त्यांनी शेतजमिनीवरती कर्ज काढलं, 12-12 वर्ष तुझ्यासाठी त्यांनी मेहनत घेतली, तुला काय नको काय पाहिजे ते बघितलं, तुझ्यासाठी तुझ्या बहिणी हुशार असताना सुद्धा त्यांची लहान वयामध्ये लग्न लावून दिली, का तर कुठेतरी तू पुढे जाऊन काहीतरी करशील आणि त्यांचा पांग फिटेल, त्यांना 4 दिवस सुखाचे दाखवशील.
आणि त्याच आईवडिलांना तू आज म्हणतोयस की तुम्ही माझ्यासाठी काय केलं. ते वडील किती कमनशीब आहेत की तुझ्यासारखा पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आलाय. आणि मला पालकांना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की काय सांगावं, असा एखादा पुत्र आपल्यासुद्धा पोटी जन्माला आला असेल. त्यामुळे एक ठराविक रक्कम बँकेमध्ये FD करून ठेवा, जेणेकरून तुमच्या उतार वयामध्ये, तुमच्या म्हातारपणामध्ये तीच रक्कम तुमच्या उपयोगी पडेल, जेणेकरून तुम्ही दुसऱ्यावरती कोणावरती अवलंबून नाही राहणार. आणि आज मी एक गोष्ट जाहीररित्या सांगतो, तो मुलगा जर कदाचित व्हिडिओ बघत असेल तर त्याला पण कळू दे, बाळा तू तुझ्या आईवडिलांना सांभाळावंस एवढी तुझी लेवल नाही आहे, त्यामुळं त्यांचं टेन्शन तू घेऊच नकोस. तू तुझ्या बायकोसोबत खुशाल राहा. तुझ्या मी वडिलांशी बोलून घेतलेलं आहे, तुझ्या आई आणि वडिलांची जबाबदारी मी घेतोय, त्यांना काय कमी काय जास्त ते मी बघेन. आणि मी तुझ्या वडिलांशी बोललो, त्यांना आज एका गोष्टीचा पश्चाताप होतोय. ते मला म्हणतायत, आज कदाचित मी वांजोटा राहिलो असतो ना तर बरं झालं असतं, कारण तुझ्यासारखी अवलाद त्यांच्या पोटी जन्माला आली. या गोष्टीचा त्यांना पश्चाताप होतोय. मित्रा, एका मुलाच्या आयुष्यामध्ये या गोष्टीपेक्षा सगळ्यात मोठा कुठला कमीपणा नसावा की त्याच्या आईवडिलांना वाटावं की आम्ही चुकीच्या मुलाला जन्म दिलाय. आता ठरव तू कसं वागायचं ते.